पुढचा आमदार कोण असणार हे महिलाच ठरवणार, चित्रलेखा पाटील यांचा विश्वास. निवडणुकीत तरुणांसह घरातील प्रमुख मंडळींना दारूच्या आहारी घालवण्याचा प्रकार घडतोय. त्याचा नाहक त्रास आई, पत्नी, मुलगी व मुलांना होतो. दारूमुळे कुटुंब उद्ध्वस्त होतात. दारूचे व्यसन लावून चिखलात लोळवणाऱ्यांना महिलाच त्यांची जागा दाखवणार आहे. पाणी, रस्त्याचा प्रश्न गंभीर आहे, परंतु ठेकेदारांकडून टक्केवारी घेऊन आपली झोळी भरण्याचं काम आमदार करत आहेत. हे आपल्याला थांबवायचं आहे, असा आरोप करीत चित्रलेखा पाटील पुढे म्हणाल्या, पुढचा आमदार कोण असणार हे महिलाच ठरवणार आहे. महिलांची एकजूट एक वेगळी क्रांती घडवणार, असा विश्वास शेकाप जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील यांनी व्यक्त केलाय. रायगड जिल्हा महिला बचत गट फेडरेशन पुरस्कृत लेक शिवबाची अंतर्गत शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने महिला संवाद मेळाव्याचं आयोजन सहान बायपास येथील पांडुरंग मानकर यांच्या श्री गणेश मंगल कार्यालयातील सभागृहात करण्यात आले. यावेळी चित्रलेखा पाटील बोलत होत्या. यावेळी शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, सामाजिक कार्यकर्त्या वैशाली पाटील, अलिबाग नगर परिषदेच्या माजी सदस्या तथा रायगड जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या उपाध्यक्षा वृषाली ठोसर, संजना कीर, पंचायत समितीच्या माजी सदस्या अश्लेषा नाईक, आक्षीच्या सरपंच रश्मी पाटील, शेकाप कामगार राज्य समितीचे प्रमुख प्रदीप नाईक, शेकाप तालुका चिटणीस अनिल पाटील, सौंदर्या पोईलकर, विद्या मगर, लहानी नाईक, रेखा मगर, पूनम वर्तक आदी मान्यवरांसह महिला बचत गट फेडरेशनचे पदाधिकारी, सभासद, महिला आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्त्या व सहाण, कावीर, बामणगाव, खानाव, आक्षी, ढवर, नवेदर, बेली, बेलकडे, रेवदंडा, नागाव, चौलमधील असंख्य महिला हजारोंच्या संख्येने उपस्थित होत्या. या प्रसंगी शेकाप महिला जिल्हा आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील म्हणाल्या, आज संवाद मेळाव्याच्या निमित्ताने इतका मोठा जनसागर बघून खऱ्या अर्थाने आनंद वाटला. शेतकरी कामगार पक्षावर प्रेम करणाऱ्या या समूहातून एक वेगळी ऊर्जा मिळाली. डावा व पुरोगामी विचारांचा पक्ष नेहमी महिलांना सन्मान हक्क देणारा आहे, समान हक्क देणारा आहे, महिलांना पुढे नेणारा पक्ष आहे. महिला सक्षम बनल्या पाहिजे, त्यांना चूल व मूल या पलीकडेही जगता आले पाहिजे, त्या स्वावलंबी झाल्या पाहिजे, ही भूमिका शेकापचे नेते जयंत पाटील यांची आहे. परंतु आजही आपल्या समाजात स्त्री पुरुष समानता दिसून येत नाही, ही मोठी शोकांतिका आहे. महिलांसाठी समाज व्यवस्थेचे वातावरण पोषक नाही, ही मोठी चिंतेची बाब आहे. तर महिलांमध्ये प्रचंड ताकद आहे. त्या घराबरोबरच देश, राज्य, तालुका, जिल्हा, ग्रामपंचायतीचा देखील कारभार सक्षमपणे चालवू शकतात. माता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले या थोर व्यक्तिमत्वांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. अत्याचाराच्या घटना घडू नये यासाठी गाव, तालुका, गाव तालुका पातळीवर महिलांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. त्यासाठी महिला आघाडी अधिक मजबूत करण्याचा मानस आहे. महिलांनी ठामपणे उभे राहून या विकृती विरोधात लढा देणे ही काळाची गरज आहे. पुढचा काळ हा शेतकरी कामगार पक्षाचा आहे. आगामी काळात येणाऱ्या कंपन्यांनी शेतकऱ्यांना योग्य भाव दिला पाहिजे, स्थानिकांना रोजगार दिला पाहिजे. जिल्ह्यात अनेक कंपन्या असून विशेष म्हणजे उसर भागात गेल कंपनी आहे. या कंपनीने स्थानिकांना रोजगार मिळवून देण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे. स्थानिकांना रोजगार देण्यासाठी प्रशिक्षण केंद्र खुले केले पाहिजे, ही आपली प्रामुख्याने मागणी आहे. अलिबाग हे पर्यटनाचे प्रमुख क्षेत्र आहे. आक्षी, नागाव, मुरुड, रेवस, किहीम, मांडवा या भागात मोठ्या प्रमाणात कॉटेजेस आहेत. या भागात मासेमारी करणारा देखील वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. पर्यटनातून महिलांना चांगले रोजगार मिळावे यासाठी प्रशिक्षण देण्याचा एक मानस आहे. मच्छीमार महिलांना उभारी देण्यासाठी खंबीरपणे काम करण्याची गरज आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
का मी माझ्या टीमला विचारलं की नेमकं झालं काय, ही मुलगी एवढी का रडते सायकल दिल्यावर? ती मुलगी मला म्हटली, माझ्या टीमने मला सांगितलं की ताई, हिचे वडील जेलमध्ये आहेत आणि आत्या हिला कधी कधी शाळेत जायला पैसे देते आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.